तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. केंद्रीय मंत्र्यांसह बावीसहून अधिक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. शपथविधी सोहळ्याला बडे उद्योजक व कलाकारही हजर. नागपूरमधील रामगिरी बंगल्यावर लागली मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नावाची पाटी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार होणार शेजारी. जुन्या मंत्र्यांचे मूल्यमापन करूनच संधी. मंत्रिमंडळ विस्तार नागपूर अधिवेशनापूर्वी. सरसकट सर्वांचा समावेश होणार नाही, देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. गृह अन वित्त खाते कोणाला ठरलेले नाही. मराठवाड्यातील चारशे गावांमध्ये सर्वाधिक बालविवाह. गाव पातळीवर करण्यात येणार पालकांचे समुपदेशन. पर्यवेक्षिका ठेवणार गावावर लक्ष. नागपूर शहरासह विदर्भातला प्रत्येक जिल्हा समृद्ध होईल. स्वप्ने सत्यात उतरतील. नागपुरात पन्नास हजार कोटींचा प्रकल्प साकारणार. अमरावतीत पीएम मित्र पार्क, गडचिरोलीत पोलाद प्रकल्प व विमानतळाचीही उत्तुंग भरारी घेणार, देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. तंबाखूजन्य पदार्थ व शीतपेयांसाठी पस्तीस टक्के जीएसटी मंत्रिमंडळाची शिफारस. एकवीस डिसेंबरला जीएसटी परिषदेच्या बैठकीत होणार फैसला. सायकल, मिनरल वॉटरवरील जीएसटीमध्ये कपात. एकोणसाठ हजार व्हॉट्सअप खाती ब्लॉक. सरकारचे सर्जिकलनंतर आता डिजिटल स्ट्राईक. सायबर गुन्हे रोखण्यात यश. रस्ते अपघाताचे चालू वर्षात एक पॉईंट अडुसष्ट लाख बळी. लोकांना कायद्याचा आदर व धाक राहिला नाही, गडकरींची खंत. अजित पवारांचा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा विक्रम. आजवर चार मुख्यमंत्र्यांसोबत केलंय उपमुख्यमंत्री म्हणून काम. लोकसभेत विरोधकांचा पुन्हा गदारोळ. काँग्रेसकडून देशात अस्थिरता माजवण्याचा डाव, भाजपचा आरोप. लाडकी बहीण योजनेची रक्कम एकवीसशे रुपये करणार, योजना सुरूच ठेवणार. अर्थसंकल्पावेळी निर्णय घेणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. निकषाबाहेरच्या बहिणींचा मात्र फेरविचार. शरद पवार गटात प्रवेश केल्याने चंद्रकांत टिंगरेंवर हल्ला. हल्लेखोरांची कबुली, दोन आरोपींना अटक. गावात लग्नासाठी वधू शोधणे कठीण, अपेक्षा वाढल्या. नोकरीसोबत थोडीफार शेती असावी, पण शेतकरी नको. ग्रामीण भागातल्या अपेक्षा अधिक. मंत्रिमंडळाचा विस्तार पुढील आठवड्यात. अजित पवार गटाचे पुन्हा जुने चेहरे. बिटकॉईन पहिल्यांदाच एक लाख डॉलर पार, गुंतवणूक झाले मालामाल. ट्रम्प यांच्या विजयाची कमाल. क्रिप्टोकरन्सी बाजाराचे एकूण मूल्य वर्षभरात दुप्पट झाले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.